नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली जी रेसिपी आहे ती प्रोटीनयुक्त अगदी हेल्दी रेसिपी आहे, मिश्र डाळींचे अप्पे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी अतिशय चविष्ट आणि हेल्दी अशी बनणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेणार आहे. आपल्या घरात जे अवेलेबल आहेत ते तांदूळ तुम्ही वापरू शकता. याच वाटीने मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला या सगळ्या डाळी आणि तांदूळ या एकाच वाटीने किंवा एकाच कपने मेजरमेंट करून घ्यायचे आहेत. इथे मी आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेते. इथे मी व्यवस्थित डाळ तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे भिजतील इतकं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा मेथीदाणे घालून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी पोहे घालून घेतलेले आहेत, जे आपण कांदा पोह्यांसाठी वापरतो ते. आता इथे झाकण ठेवून 3 ते 4 तासांसाठी मी हे डाळ तांदूळ भिजवून व्यवस्थित फुलवून घेते. डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत, छान असे फुलून आलेले आहेत. इथे आता आपल्याला एका मिक्सर जारमध्ये डाळ तांदूळ छान असे वाटून घ्यायचे आहेत. कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. जास्त सैलसर आपलं बॅटर तयार करायचं नाही आहे आप्प्यांचं. इथे मी अशा प्रकारे डाळ तांदूळ दाटसर असे वाटून घेतलेले आहेत, पाण्याचा जास्त वापर केलेला नाही. आता ह्या मिश्रणाला मी 5 ते 6 तासांसाठी झाकून ठेवणार आहे फर्मेंटेशनसाठी. इथे मी आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार केलेली आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि खोबरं यांचा वापर केलेला आहे. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जिरे, मोहरी, त्याचबरोबर कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या अशा मी वापरणार आहे तडक्यासाठी. आता या चटणीला इथे मी तडका देते. याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस, त्याचबरोबर पाव चमचा मी इथे साखर घातलेली आहे चटणीमध्ये आणि मीठ. अशा प्रकारे छान अशी ही चटणी तयार झालेली आहे आप्प्यांसोबत खाण्यासाठी. त्याचबरोबर तुम्ही आप्पे तसेही खाऊ शकता किंवा सांबारसोबत खाऊ शकता. इथे आपली चटणी तयार आहे. आता 5 तासांनंतर आप्प्यांचं पीठ मी बघते उघडून, अशा प्रकारे छान ते फर्मेंट झालेलं आहे.
इथे तुम्ही बघू शकता छान अशी जाळी आलेली आहे, त्याला फर्मेंट झालेलं आहे पीठ. त्याच्यामध्ये मी जितकं पीठ मला हवं आहे तितकं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेते. हे पीठ फ्रीजमध्ये ठेवलं तुम्ही तर 3 ते 4 दिवस अगदी छान राहतं. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते. पाणी घालून हे एकत्र करून घेणार आहे. याच्यामध्ये मीठ घालून घेते आणि हे व्यवस्थित एकत्र करून घेते. तर तुम्ही या पिठाचा वापर असाही करू शकता किंवा याच्यामध्ये मी आता कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, ते मी या मिश्रणामध्ये घालून घेते. तुम्ही प्लेनही करू शकता. इथे आप्पे पात्रामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवर हे गरम करून घेतलेलं आहे. आता गॅसवर मध्यम आचेवरच आपल्याला हे आप्पे करून घ्यायचे आहेत. इथे एक एक चमचा आप्प्याचं बॅटर मी आप्पे पात्रात घालून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं मध्यम आचेवर गरम झालेलं आहे आप्पे पात्र. हे बॅटर घालून घेतलेलं आहे. याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला. 2 मिनिटांनंतर आपल्याला बघायचं आहे आप्प्यांची खालची जी बाजू आहे ती व्यवस्थित छान अशी सोनेरी रंगाची येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत ते. अशा प्रकारे छान असा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे एक बाजू याची शिजलेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. याच्यावर पुन्हा आपण हे आप्पे उलटून झाले की आपण पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून हे छान शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहिलं त्याप्रमाणे आपण इथे खूप जास्त तेलाचा वापर केलेला नाही आणि पुन्हा पुन्हा आपल्याला आप्पे पात्राला तेल लावण्याची गरज नाही आहे. मी हे एकदाच तेल लावणार आहे आणि संपूर्ण बॅच मी दुसरीसुद्धा बॅच मी याच्यातच करून घेणार आहे. त्याचबरोबर आपण या आप्प्याच्या मिश्रणामध्ये कुठेही सोडा वापरलेला नाही आहे. आता पुन्हा एकदा हे 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले आप्पे दोन्ही बाजूंनी छान शिजलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी मस्त असे खमंग झालेले आहेत. आता आपण काढून ठेवूयात प्लेटमध्ये आप्पे. तुम्ही गरमही खाऊ शकता लगेच किंवा थंड थंड करूनही खाऊ शकता. चव अतिशय उत्कृष्ट अशी आप्प्यांची येते आणि हे हेल्दीसुद्धा आहेत. मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.